नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी एक मॅक्सीची कटिंग दाखवणार आहे. आता ज्यांना मॅक्सी शिवता येत नाही त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच ही मॅक्सी शिवता येईल. आता बघा, चौतीस, छत्तीस आणि अडतीस मापाचा हा डायग्राम आहे. पूर्ण उंची प्लस दोन, कंबर उंची चौदा घ्यायची आहे. जशी उंची असेल तशी आता तेरा किंवा चौदा अशीच होते. शोल्डर साडेसात घ्यायचा आहे. पुढील गळा पाच इंच किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता मागील गळा तीन किंवा अडीच इंचच ठेवायचा आहे. मुंडा साडेसात इंच, योक योकची आपण शिवणार आहोत तर साडेदहा इंच किंवा अकरा इंच घेतला तरी चालेल. बघा, बाहीचासुद्धा मी माप दिलेलं आहे. आता ही मापं तुम्ही जशी तुमची आहेत तशी किंवा ह्याच मापावर तुम्ही जरी शिवली तरी मॅक्सी थोडे इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नसते. तर बघा, मी हा चार्ट बनवलेला आहे मापांचा. तर असं जरी माप घेतलं तरी पण हे चौतीस, छत्तीस आणि अडतीस चाळीसपर्यंत नक्की होते. बघा, इथे एक मी छोटासा डायग्राम दाखवलेला आहे. तर आपलं आपलं जे मॅक्सीचं टेक्चर असतं ना ते मी दाखवलेलं आहे ते. आता पुढचा गळा आहे. आता जे ही रेष मी दाखवले बघा, तो योक आहे. पुढे चुन्या असतात ना मॅक्सीला, तशी मॅक्सी आपण शिवणार आहोत. बघा, मी पेनाने तिथे रेष मारून दाखवली. आता हे शोल्डर असतं आपलं, ते शोल्डर दिलेलं आहे दोन्ही बाजूने. तर शोल्डर आपण साडेसात ठेवणार, साडेसात म्हणजे पंधरा, पंधराचा अर्धा आपण करणार आहोत. आता ती आहे ही कंबर उंची आहे, ती चौदा घ्यायची आहे. नॉर्मली चौ चौदा सगळ्यांना बरोबर होते किंवा तेरा ठेवली तरी चालते. तर मग आणि ते समोर जे आहे ते आपण तिथे चुन्या घेणार आहोत. आता जो मी रेषेने दाखवला तो मुंडा आहे. तर हा जर टेक्चर हे तुम्हाला समजलं तर मॅक्सी कटिंग एकदम सोपी जाणार आहे. बघा, तुम्हाला शिलाई फक्त येत असेल तर हे तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्ही तुमची मॅक्सी नक्की घरच्या घरी अगदी मार्केटसारखी मॅक्सी तुम्ही शिवू शकाल. फक्त व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, कुठे स्किप करू नका. तर नीट जर बघितला तर नक्कीच तुम्हाला ही मॅक्सी शिवता येणार आहे. बघा, आता हे टेक्चर तुम्ही व्यवस्थित आपण बघून घ्यायचं आहे की कसा आपला मॅक्सीचा एक आकार असतो, आपल्याला कशी कटिंग करायची आहे ते त्यामुळे तुम्हाला समजेल. आता ह्या भागामध्ये मी फक्त मॅक्सीचा डायग्राम दाखवलेला आहे, पुढच्या भागामध्ये मी कटिंग दाखवणार आहे. आता दोन्हीही एकत्र दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मी फक्त एक डायग्राम काढलेला आहे. बघा, तर मी डायग्रामचा पण इथे एक फोटो टाकलेला आहे. तर ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवला तरी पण तुम्हाला ती नक्की कळेल. आता बघा, मी इथे डायग्राम काढलेला, तर हा पुढचा भाग आहे. आता पुढच्या भागाला आपण चुन्या टाकणार आहोत. तर साडेतीन इंच समोरून जी बंद बाजू असते ना, आता मी कटिंग करताना कपड्यावर ठेवूनसुद्धा मी तुम्हाला हे दाखवणार आहे. तर बंद बाजू आहे त्या बाजूने आपल्याला साडेतीन इंच किंवा तीन इंच सोडलं तरी चालेल. तुमचा कपडा किती मोठा आहे त्यावर अवलंबून आहे, तुम्हाला किती चुन्या ठेवायच्या आहे त्यावरती हे अवलंबून आहे. आता आपण पूर्ण उंचीचं माप टाकून घेणार आहोत. आता तुमची जेवढी पूर्ण उंची आहे, आता मी ते म्हणजे पूर्ण उंची चोपन्न सें इंच आहे, तर त्यामध्ये आणखी दोन मिळवून घ्यायचे आहेत. आणि कंबर उंचीचं पण मी माप टाकून घेतलेलं आहे, कंबर उंची चौदा. त्याप्रमाणे मी सुरुवातीला एक रेष मारून घ्यायची आहे. एक लक्षात ठेवायचं की आपल्याला तीन किंवा साडेतीन सेंटीमीटर कपडा सोडायचा आहे. आणि तिथून पुढे आता आपण हा डायग्राम करतानाच कपडा डायग्राम करतानाच सोडणार आहोत, त्यामुळे काय होईल की कपड्यावर ठेवल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित कळेल. आता मी शोल्डरचं माप टाकून घेतलेलं आहे बघा, साडेसात इंच पण शोल्डर घ्यायचा आहे. तुम्ही हा व्यवस्थित बघून डायग्राम केला तर नक्कीच तुम्हाला शिवता येईल. आणि गळ्याची जी रुंदी आहे तीन तीन इंच आहे. आता मुंडा उंचीसुद्धा साडेसातच ठेवलेली आहे मी. आता ह्या तुम्ही ब अगदी बत्तीस ते बेचाळीसपर्यंत छातीच्या असेल तरी ह्या हाच डायग्राम घेऊन तुम्ही मॅक्सी ती शिवू शकता आणि थोडंसं मागे पुढे आपण फिटिंग करू शकतो. तर बघा मुंडा पण मी साडेसात इंचच ठेवलेला आहे. आता मॅक्सी आहे तर कसं थोडं लूज किंवा कमी जास्त झालं तरी काही एवढा फरक पडत नाही. तर इथे पुढचा गळा घेतलेला आहे. तर पुढचा गळा पाच साडेचार किंवा पाच ठेवायचा आहे, कारण आपण आता मॅक्सीचा जास्त मोठासुद्धा गळा नाही ठेवायचा आहे. बघा मी पाच इंच गळा ठेवलेला आहे. तर तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याचं अंतर उंची ठेवू शकता. तर जो आपण मुंड्याचा जो उतार आहे किंवा शोल्डरचा जो उतार आहे तो अर्धा इंच देणार आहोत आणि तिथे एक रेष मी मारून घेतलेली आहे. बघा तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, अगदी तुम्हाला नक्कीच हा डायग्राम करून आणि एकदा आपण डायग्राम करून ठेवला की त्यानुसारच आपण मॅक्सी प्रत्येक वेळेस आपण कटिंग करू शकतो आणि कपड्याची पण बचत होते असे डायग्राम करून ठेवले की. आता मी छातीची मधली रेष मारून घेतलेली आहे. आता इथे आपण बारा इंचच ठेवणार आहोत. मी बारा इंचच जी छातीची रेष आहे ना ती बारा इंच ठेवलेली आहे. आता जो पुढच्या मुंड्याचा आकार आहे थोडासा आतून आपण देऊन घेणार आहोत. तो कोपऱ्यातून आपण एक इंच किंवा पाऊण इंचमध्ये ठेवायचा आहे अंतर. काटकोनामध्ये जो दिलेला आहे तिथे पाऊण इंच अंतर ठेवून तो आकार देऊन घ्यायचा आहे. आता योकची उंची आहे ती अकरा किंवा सव्वा अकरा साडेदहा अशी ठेवली तरी चालते. तर ही योकची मॅक्सी आहे. योक म्हणजे पुढे बघा चुन्या असतात ना, त्याला योकची मॅक्सी म्हणतात. आता कोपऱ्यातून आपण जो काटकोन आहे तिथून अडीच इंच अंतर घेऊन तिथे थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे, गोल असा असा आकार थोडासा ती पुसट रेषेने द्यायचा आहे. नंतर मग तो डार्क करायचा आहे, तर आकार व्यवस्थित येणार आहे. बघा थोडासा क्रॉस तुम्ही असं बघून जरी दिला तरी पण तुम्हाला नक्कीच येणार आहे. आता जी कमरेची उंची आहे ती चौदा घेऊन आपण आता व्हिडिओमध्ये इथे खाली दिसत नाही, आणि कंबर आहे ती साडे अकरा इंच ठेवायची. तर वरती छातीची जी रुंदी आहे ती बारा ठेवलेली आहे आणि कंबर आपण साडे अकरा, अर्धा इंचाचा फरक ठेवायचा आहे. त्यामुळे काय कोणालाही कोणत्याही मापालाही नक्कीच मॅक्सी येणार आहे. बघा व्यवस्थित तुम्ही बघितलं तर नक्कीच तुम्हाला येणार. आणि गळ्याचा आकार मी डिशने गोल आकार तिथे देऊन घेतलेला आहे. बघा व्यवस्थित डायग्राम आता मी जास्त वेळ थोडंसं ठेवलेलं आहे, तर तुम्हाला कसं कळावं की कसा डायग्राम काढलेला आहे. आता समोरून आपण साडेतीन इंच सोडलेला आहे बघा, आणि त्याच्या पुढे आपण मापं टाकलेले आहेत. शोल्डर साडेसात, मुंडा साडेसात आहे, छातीची जी रेष आहे ती बारा इंच आहे आणि कंबर उंची आहे चौदा आणि कंबर कमरेची रुंदी आपण साडे अकरा ठेवलेली आहे. बघा आता मी फोटोसुद्धा टाकलेला आहे किंवा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही व्यवस्थित बघून, आणि हा घेर पण खाली थोडंसं ठेवलेला आहे. तर तिथून पुढे आपण जसं कपड्याची उंची आहे तसं आपण कटिंग करू शकतो. आता मॅक्सीचे कसे मॅक्सीचे पीस मिळ मिळतात सेपरेट, तर तो बरोबर तीन मीटरचा कपडा असतो, त्यामध्ये आपण ही मॅक्सी मी तुम्हाला कटिंगचासुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे, यानंतर कपडा कटिंग मी करूनसुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही व्यवस्थित जर बघितलं तर तुम्हाला नक्कीच हे बघून डायग्राम तुम्हाला नक्कीच काढता येईल. आता मागच्या भागाचा सुद्धा मी डायग्राम इथे काढलेला आहे. हा पुढचा भाग आहे बघा. तर मागच्या भागाचा पण आपण वेगळा डायग्राम केलेला आहे, कारण आपल्याला योकची मॅक्सी शिवायची आहे ना. त्या पुढच्या भागाचा डायग्राम व्यवस्थित तुम्ही बघा, ते अंतर सोडलेलं आहे ते सुद्धा मी ते दाखवलेलं आहे. आता हा मागच्या भागाचा आहे बघा, माग पुढील प्रमाणेच आपण मापं टाकून घेणार आहोत. जे शोल्डर आहे ते साडेसात इंच आहे आणि मुंडा इथे अर्धा इंच आपण जास्त ठेवणार आहोत पाठीमागच्या बाजूला अर्धा इंच. तर इथे मी आठ इंच मुंड्याचं जी उंची आहे ती ठेवलेली आहे आणि मागचा जो गळा आहे तो तीन किंवा अडीच इंच ठेवायचा आहे आणि छातीची रेषा आहे ती बारा इंचच ठेवायची आहे आपल्याला. माग जसा पुढचा ठेवला ना, छाती आणि कंबर आपल्याला सेम ठेवायची आहे जसं आपण पुढे ठेवला. फक्त आपल्याला जी मुंडा उंची आहे ना ती वाढवायची आहे अर्धा इंच, कारण पाठीमागच्या भागाला मॅक्सी तरकणे तरंगण्याची वरती शक्यता असते, म्हणून अर्धा इंच आपण मागचा भाग जास्त ठेवणार आहोत. बघा छातीची रेषा आहे ती मी बारा इंचच ठेवलेली आहे. तर गळा गळ्याची रुंदी आहे तीन इंच आणि गळ्याची उंची अडीच किंवा तीन ठेवायची आहे. उंची मी तीन ठेवलेली आहे इथे.
आता मागच्या गळ्याची उंची अडीच किंवा तीनच ठेवायची आहे, कारण आपल्याला मॅक्सी शिवायची आहे ना, तर तेवढीच उंची बरोबर होते. तीन इंचापेक्षा जास्त ठेवायची नाही. आता मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर आपल्याला शोल्डरचा जो उतार आहे तो मी अर्धा इंच देऊन देऊन घेतलेला आहे बघा. ते पट्टीने आपण रेष मारून घेणार आहोत. आता जे मुंड्याचं अंतर आहे ते आपण त्याच अर्धा भाग करून घेणार आहोत आणि त्याच्या मध मधून आपण मागचा भाग जो मुंडा आहे त्याचा आकार देणार आहोत. तर जे कोपरा आहे ना आपला काटकोन झालेला आहे तिथून आपण दीड इंच घेणार आहोत आणि त्या दीड इंचामधून आपण गोल आकार देऊन घेणार आहोत. बघा मी व्यवस्थित गोल आकार देऊन घेतलेला आहे. जी कंबर उंची आहे ती चौदा इंच आणि तिथपर्यंत आता जो वरचा भाग आहे त्याचाच आपण डायग्राम करणार आहोत आणि खाली जो घेर आहे तो मी तुम्हाला कटिंग करताना नक्की दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण खाली कटिंग करायचं आहे. सरळ आपण कमरेपर्यंत कम कंबर जी आहे ती आपण साडे अकरा ठेवलेली आहे, छाती बारा इंच ठेवलेली आहे इथे मी. तर ह्यामध्ये जे वाढीव अंतर आहे ते सुद्धा मिळून घेतलेलं आहे. आणि खाली आपण खालचं कमरेच्यापासून खाली आपण घेर ठेवणार आहोत. तर बघा व्यवस्थित तुम्ही बघितलं तर नक्कीच तुम्हाला हा सुद्धा डायग्राम काढता येणार आहे. आणि मग नंतर कशी कटिंग करायची कपड्यावर ठेवून ते सुद्धा मी पुढील भागात दाखवणार आहे. आता मी यामध्ये मी बाहीचासुद्धा डायग्राम दाखवलेला आहे. तर हा तुम्ही व्यवस्थित बघा कसा करायचा आहे तो, मी पूर्ण त्याचा फोटोसुद्धा टाकलेला आहे. पूर्ण खाली घेर कसा घ्यायचा आहे ते सुद्धा, जसं की आपला आपण कुर्ता शि कुर्ती शिवतो ना त्याप्रमाणे आपण थोडंसं डायग्राम, आता ह्या हाच डायग्राम बघून तुम्ही कुर्ती जरी शिवली तरी पण तुम्हाला नक्कीच येईल बघा. तर थोडंसं कपड्यावर ठेवून पण आपण व्यवस्थित खाली सरळ जायचं आहे, आपल्याला उंचीप्रमाणे घ्यायची आहे आणि कटिंग करायची. तर बाहीचा हा डायग्राम आहे बघा. आता बाहीची जी उंची आहे तुमच्या आवडीप्रमाणे सातपेक्षा जास्त नाही ठेवायची, साडेसात किंवा सातपर्यंत ठीक आहे. पाच ठेवली तुम्ही तरी पण चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बाहीची उंची ठेवू शकता. तर इथे हा डबल फोल्ड पेपर आहे, तर मी साडेसात इंच जी उंची आहे ती ठेवलेली आहे आणि खाली एक इंच आपण दुमड ठेवणार आहोत. जी आपण पुढची बाहीची दुमड घेतो ना, बाही दुमडतो पुढच्या बाजूने, दुमड मी एक इंच ठेवलेली आहे. आता जे अंतर आहे मुंड्याचं आपण ते तीन इंच ठेवायचं आहे आणि बाहीची रुंदी मी दहा इंच ठेवली आहे.
आता आपण इथे दो दोन चौकोन मी तिथे करून घेतलेले आहेत बघा. हा जो तीन इंचाचा वरचा चौकोन आहे आणि खालचा पूर्ण उंची जी आहे बाहीची तो चौकोन पूर्ण उंचीचा एक आहे ती पूर्ण उंची पहिला सुरुवातीला आपण पूर्ण उंची करून घेऊन तर दुमड आहे ती एक इंच ठेवलेली आहे. तर हे जे अंतर आहे आता मॅक्सी आहे तर कमी जास्त ठेवलं तरी काही हरकत नाही. आता आपण जो आकार आहे मुंड्याचा बाहीचा तो दे देऊन घेणार आहोत. आपण जो जोडतो ना मॅक्सीची बाही जी जोडलेली असते तो आकार बघा. आता मागचा आकार पहिला सुरुवातीला मी पाठीमागचा मुंड्याचा आकार देऊन घेतला. थोडंसं तुम्ही सरळ रेष मारून अर्धा पाव पाव इंच खालीवर देऊन आकार दिला तरी पण येतो. थोडंसं माशाचा आकार एक देऊन घ्यायचा आहे. तर थोडंसं इकडे तिकडे झालं तरी मॅक्सीच आहे त्यामुळे एवढा काही फरक पडत नाही. आणि याची जी कटिंग आहे ती मी पुढील भागात तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं करा. आणि मी पुढचा व्हिडिओसुद्धा लवकरच टाकणार आहे. धन्यवाद.